तुम्ही एखाद्या घराबाहेर किंवा दुकानाबाहेर भोपळ्यासारखं मोठं हिरवं फळ टांगलेलं पाहिलंय का? त्याला कोहळा असं म्हणतात. पण हा कोहळा दुकानाबाहेर किंवा घराच्या दाराबाहेर का बरं लटकवला जातो हे तुम्हाला माहिती आहे का? सांगते ऐका. पण त्याआधी तुम्ही अजूनही या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या घरात बाहेरून येणारी व्यक्ती ही आपल्याशी कितीही चांगलं बोलत असली तरी सुद्धा बऱ्याचदा त्या व्यक्तीच्या मनात आपल्याबद्दल ईर्ष्या असू शकते, मत्सर असू शकतो आणि त्याचा नकारात्मक परिणाम आपल्यावर होऊ शकतो. परिणामी चिडचिड होणं, व्यवसायात अडचणी येणं, प्रगती न होणं यालाच आपण दृष्ट लागणे असं म्हणतो. यावर काहींचा विश्वास असतो तर काहींचा विश्वास नसतो. पण ज्यांचा विश्वास असतो ती लोक दृष्ट लागू नये म्हणून आपल्या घराबाहेर किंवा व्यवसायाच्या जागी एक कोहळा टांगतात. कारण वास्तुशास्त्रानुसार कोहळा टांगल्याने घरात नकारात्मक शक्ती, नकारात्मक विचार प्रवेश करत नाहीत असं म्हटलं जातं. श्री स्वामी समर्थ.